ठावे देवा, तुला काय असेल धर्माधर्म तुला माहिती आहे देवा, त्या कामाचा मोबदला किती द्यायचा, त्या त्या कामाबद्दल तुला काय वाटतं, त्या कामाची आस्था तुझ्या अंतःकरणामध्ये किती हे तू समजून घे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट की आम्ही हे सर्व काम केलं, इतका त्रास होत असताना आम्ही या कामाप्रती एकनिष्ठ राहिलो, महाराजांची भाषा. आणि हा सर्वसामान्य प्रवास ते उच्च कोटीचा प्रवास. महाराज मग नंतर सर्व जगाला महाराजांनी हाक दिली या म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर सर्व जग, सर्वसामान्य जग ज्यावेळेस मन विचलित झालेलं आहे, संकुचितपणाची वृत्ती होते, समाज हा जातीपातीमध्ये अडकलेला आहे, त्यातून सर्व समाजाला हाक दिली त्यांनी. काय हाक दिली? संकोचोने काय झालासी लहान, घेई आपोषण ब्रह्मांडाचे. जातीमध्ये अडकू नका, हा देहामध्ये अडकू नका, सर्वसामान्य गोष्टीमध्ये अडकू नका. परमार्थाच्या वाटेला जर आलाय हा तर परमार्थाच्या वाटेवर आल्याच्या नंतर अहो जात कुठली, वैष्णव ही एकच जात राहते, बरोबर आहे की नाही? दुसरी जात काही कारण नाही. तुम्ही कुठल्या जातीचे आहात संसारामध्ये ते ठीक आहे, पण परमार्थातल्या माणसांनी हा भेद करणं चांगलं नाही. आणि ज्या दिवशी आपण परमार्थाच्या वाटेवरती आहोत त्या दिवशी आपले हे भेद स्पष्टपणे मावळले पाहिजे. आणि परमार्थाच्या वाटेला ज्यावेळेस निघतोय ना त्यावेळेस उच्च कोटीचा बोध अंतःकरणामध्ये आरूढ झाला पाहिजे. त्या बोधावर आरूढ होऊन परमार्थाच्या दिशेने आपण निघणं गरजेचं आहे. आणि असा जर भेद मनामध्ये येत राहील तर त्याचा काही उपयोग होणार नाही. आपण परमार्थाची साधना करतोय आणि वेगळ्या वेगळ्या भेदाने जर आपण अडकलेलो आहे तर तिथपर्यंत आपल्याला जाणं शक्य आहे.
यातायाते धर्म नाही विष्णू निर्णय वेदशास्त्री, निर्णय वेदशास्त्री.
याता याती धर्म नाही विष्णुदासा. विष्णुदासाला कुठला धर्म? आणि हा निर्वाळा दिलाय म्हटले, बरोबर आहे की नाही? हा, त्याच्यामुळे याच्यामध्ये गुंतून राहण्याचं काही कारण नाही. हा उच्च कोटीचा उच्च बोधाचा प्रवास, या बोधावरती आरूढ झालो, सर्व सामान्य जीवन ते व्यापकतेचा प्रवास ही सामान्य गोष्ट नाही. अनुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा. हा सांगितलं आता माझ मी सर्वसामान्य नाही. आणि जी खोळ मी धारण केलेली आहे, शरीर म्हणजे जसे कपडे आपण धारण करतो तशाच पद्धतीने जी आम्ही खोळ धारण केलेली आहे, अहो ते कधीच आम्ही गळून टाकलंय. अभंगाचं दुसरं चरण.
गिळून सांडिले कलेवर, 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 गिळून सांडिले
टाळ टाळ.
वा वा वा, सुंदर. गिळोनी सांडिले कलेवर भव भ्रमाचा आकार. हा, ही आत्मबोधाला आरूढ झाल्याच्या नंतर ही खोळ आपण धारण केलेली, ही खोळ धारण, शरीर अर्थात ही खोळ आहे. हा, खोळ धारण केली, जसे आपण कपडे घालतो तशा पद्धतीने. हा, ही खोळ आपण हा, का अर्थात तो आत्मबोधावरती आरूढ झालेला जीव आहे, त्यांनी ही खोळ धारण केलेली. ही खोळ घालायची कुठपर्यंत? जोपर्यंत ती जीर्ण होत नाही तोपर्यंत. हा, एकदा का जीर्ण झाली टाकून द्यायचं. ज्ञानोबाराय बोलतात की नाही, जीर्ण वस्त्र नूतन तैसे देहांतराचे स्वीकारिजे चैतन्यनाथे. विठ्ठल. वासांशी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा हा विठ्ठल विठ्ठल. नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान अन्यानि सयाति नवानि देही. विठ्ठल. हे जीर्ण वस्त्र टाकायचं. आता आपण बऱ्याच वेळा दहाव्याच्या प्रवचनामध्ये हा विषय ऐकतोच नाही का, हे विषय हे शरीर टाकायचं मग नूतन घ्यायचं, जसे आपण कपडे बदलतो त्याप्रमाणे हे शरीर. आणि कपडेचं बघा ना आता किती ते कपड्यामध्ये किती प्रकार आलेले आहे, माणसं कशा पद्धतीनं कपडे, आपल्याकडे कोणीतरी बघावं या विशिष्ट हेतूने जे कपडे घातले जातात, बरोबर आहे का, आपल्याकडे कोणीतरी बघावं, आपण उठून दिसावं, घालतात की नाही लोक असेच कपडे, असेच कपडे. मग त्याचा परिणाम वर्तमानपत्रातली सृष्टी रंगवण्यासाठी उपयोग होतो. हा, जर वेडेवाकडे कपडे घातले तर वर्तमानपत्रासाठी मग तो कॉलम तयारच आहे त्यांचा, बरोबर आहे की नाही. कधीतरी असं जसं आपण घरात राहतोय तसं बाहेर, जसं बाहेर राहतोय तसं घरात. पण कपड्याच्या बाबतीमध्ये आता मात्र हे वेगळे पण आपल्याला बघायला मिळतं. आणखी आणखी पुढं पुढं गेल्याच्या नंतर तर आणखी वेगळेच आहे सर्व, आणखी वेगळेचे, घरातले कपडे वेगळे, बाहेरचे. बरं, बाहेरचा माणूस घरी गेल्याच्या नंतर ओळखूच येत नाही, हा वेगळ्याच कपड्यावरती असतो. बाहेर आलं की हिंदुस्थान, घरी वेगळे वेगळे वेगळेच कपडे, ते ओळखायचं तर कसं ओळखायचं. एक एक कार्यक्रमामध्ये काही मुलं गडबड करीत होते, मुलं गडबड करीत होते. सहज म्हटलं, ए मुला जरा शांत बस. त्या शेजारी बसलेल्या व्यक्तीनं सांगितलं, महाराज तो मुलगा नाही, ती मुलगी आहे. म्हटलं बरं. मग विचारलं, म्हटलं तुम्ही तिचे वडील का? नाही म्हटले, मी तिची आई आहे. म्हणजे असे संस्कार आहेत ते. विठाला विठाला. हा सर्वसामान्य कपड्याचा विषय द्या सोडून, पण ज्ञानोबारायांची भाषा जीर्ण वस्त्र सांडे हे आता कधीच सांडले, सोडून दिलंय आम्ही, याच्याबद्दलची आसक्ती नाही. आणि हे कसं आहे शरीर, शरीराच्या बद्दल महाराज देखील बोलतात की नाही, शरीर काय आहे, शरीर
शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीची धार, नाही अपवित्र शरीर ऐसे. शरीर दुःखाचे भांडार, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीची धार, नाही अपवित्र शरीर ऐसे.
शरीर काय म्हटले, दुःखाचं कोठारे, रोगाचं भांडारे, ह्या शरीरासारखं अपवित्र काही नाही, महाराजांची भाषा आहे. मग हे अपवित्र शरीर हे जर दुःखाचं भांडार असेल, रोगाचं कोठार असेल, तर त्याला जतन करण्यामध्ये काय अर्थ आहे? अहो ते सोडून द्यायचं. आणि बऱ्याच वेळा त्याचं ममत्व धारण करायचं नाही. बघा, परमपूज्य सद्गुरू अर्थात दादा महाराज साखरे महाराजांचं ज्या वेळेस एक पायाला काहीतरी असं मोठं गळू झालं, त्याला काय म्हणायचं, बेंड आलं महाराजांच्या पायाला. महाराजांच्या पायाला बेंड आल्याच्या नंतर हा बरेच उपाय झाले. महाराजांचं नित्य ज्ञानेश्वरी वाचन चालू, पाठ घेणं चालू, रात्रंदिवस महाराजांचं बस विद्यार्थ्याला शिकवणं चालू, पण त्याची ठसठस काही थांबायला तयार नाही. ते फार दुखत होतं. महाराजांची झोप उडून गेलेली होती.
दोन तीन दिवसांनी शिष्यांनी सांगितलं की गुरुदेव आपण कुठल्या तरी दवाखान्यामध्ये जाऊ, याच्याबद्दलचे उपचार करू. त्यांनी सांगितलं नाही, जोपर्यंत चालले तोपर्यंत चालू द्या, या शरीराबद्दलची आसक्तीच नाही. ते म्हटले तुमच्यासाठी नाही पण आमच्यासाठी हे करणं गरजेचं आहे, कारण तुम्ही जर व्यवस्थित राहिले, तुमचं जर मन स्थिर राहिलं तर ज्ञानेश्वरीचे पाठ तुम्ही आम्हाला चांगल्या पद्धतीनं सांगू शकाल, त्याच्यामुळे आमच्यासाठी म्हणून तुम्ही दवाखान्यात चला. असं म्हटल्याच्या नंतर महाराजांना दवाखान्यामध्ये नेलं. काही शिष्यमंडळी आहेत सोबत आणि डॉक्टरने सांगितलं की याचं ऑपरेशन करावं लागेल. ऑपरेशन करावं लागेल म्हटल्याच्या नंतर महाराजांनी सांगितलं ठीक आहे, पण म्हटले ते भूल न देता ऑपरेशन करा. अहो म्हटले ते कसं शक्य, भूल देणं गरजेचं आहे आणि जर भूल नाही दिली तर तुम्ही त्याला सामोरं जाऊ शकणार नाहीत. महाराजांनी सांगितलं नाही, म्हटले भूल न देता जर करता येत असेल तर करा, नाहीतर मग आपण इथून जाऊ. आता महाराजांचा आग्रह, डॉक्टरांना पण ती गोष्ट वाईट वाटली. अरे गड्या, भूल न देता ऑपरेशन करणं शक्य नाही, महाराजांना याचा फार त्रास होईल. आणि महाराजांनी सांगितलं ते देहाचे भोग आहेत, तेवढे भोग भोगणं गरजेचंच आहे आणि ते भोग जाणतेपणे नाही तर मला जाणतेपणे भोगता आले पाहिजेत, म्हणून म्हणून आहे तशा पद्धतीनं ऑपरेशन करा. ठीक आहे, ऑपरेशनची तयारी झाली आणि महाराजांनी जवळच्या शिष्याला बोलवलं. म्हटले माझी जी नित्याची ज्ञानेश्वरी आहे तेवढी घेऊन या. हां, साधक आश्रमामध्ये तो शिष्य आला, महारा महाराजांची नित्याची ज्ञानेश्वरी आणली आणि महाराजांनी ज्ञानेश्वरीतला नववा अध्याय काढला आणि महाराज नवव्या अध्यायाचं पारायण चालू केलं. नवव्या अध्यायाचं इकडं पारायण चालू आणि इकडं खाली ऑपरेशन चालू. ते ऑपरेशन विना भुलीचं, हां, भूल नव्हती दिलेली, तशाच पद्धतीचं ते ऑपरेशन ऑपरेशन महाराजांनी हूच हू काही केलं नाही. बरोबर नववा अध्याय संपला, ऑपरेशन झालं आणि डॉक्टरांनी मात्र आश्चर्य व्यक्त केलं. डॉक्टरांनी सहज प्रश्न केला, गुरुदेव महाराज मला काही बोलायचंय, माझ्या काही शंका आहेत. अहो या डॉक्टरकी क्षेत्रामध्ये माझा बराच काळ लोटलाय, पण माझ्या आयुष्यातली ही पहिलीच घटना आहे की तुमचं ऑपरेशन बिना भुलीचं झालं. तुम्ही मला याचं कारण सांगू शकाल का? तुम्हाला वेदना झाल्या नाही का? आणि जर वेदना झाल्या नाही तर का वेदना झाल्या नाहीत, मला जरा स्पष्ट कराल का? त्यावेळेस महाराजांनी सांगितलं, सर्व रोगाचं औषध म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. अहो भवरोगाला देखील ती नेस्त नाबूद करते. हे तर सर्वसामान्य दुःख आहे, हे तर सर्वसामान्य दुःख आहे. महाराज सहज सहज सामोरं गेले. कशामुळं घडलं हे? ज्ञानेश्वरीवरचा प्रचंड विश्वास. हा, ज्ञानेश्वरीवरचा प्रचंड विश्वास आणि तो विश्वास महत्वाचा आहे. विश्वास महत्वाचा, परमार्थाच्या वाटेवरती हा विश्वास महत्वाचा आहे. शरीर जाणार आहे बस, हा ते कुत्ता जाणे और चमडा जाणे. कुत्र्यांनी चावलं ठीक आहे, कुत्र्यांनी चावलं तो माझा भोग आहे. तेवढं सर्वात महत्वाची गोष्ट सांगू का? पश्चिम बंगालचा गौरव रामकृष्ण परमहंस खूप आजारी, अत्यावस्थ, खूप आजारी, बोलता येत नव्हतं, घशाचा कॅन्सर झालेला.
स्वामी विवेकानंद पायापाशी बसलेले आहेत आणि मनामध्ये विचाराचं चक्र चालू झालंय. अरे गड्या, सुरुवातीच्या काळामध्ये सांगितलं प्रत्यक्ष देव मी आहे, अशी गर्जना केली रामकृष्णांनी. राम कृष्ण हे दोन्ही मिळून एकत्र, त्याचं स्वरूप म्हणजे मी. रामाचं स्वरूप कृष्णाचं स्वरूप एकत्र आल्याच्या नंतर रामकृष्ण जे झालो ना ते मी, अशी वल्गना करणारे गुरुदेव मला त्यांनी विवेकापोटी तसं बोलले की स्वतःच मिळवण्यापोटी बोलले, असे विचारचक्र चालू झालेले. स्वामी रामकृष्णांना बोलता येत नाही, सहा महिन्यापासून वाचा बंद आहे, नुसतं चिंतन चालू आहे. कालिका मातेचं ध्यान केल्याच्या नंतर घळा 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 डोळ्यातून अश्रू वाहत आहेत, बोलता येत नाही. कालिका मातेचं नित्य भजन चालू आहे. आणि स्वामी विवेकानंदाच्या मनामध्ये हा विचार आला की माझे गुरुजी बोलतात त्यांनी नुसती वल्गना केली. वास्तविक पाहता महात्म्याच्या जीवनामध्ये दुःख यायला नको, पण हे का दुःख आलं? रामकृष्ण परमहंस सहा महिन्यापासून वाचा बंद आहे, पण त्यांनी बोलायला सुरुवात केली. नरेंद्रा, तुझ्या मनामध्ये जे विचाराचं काहूर उठलंय ते शांत करणं गरजेचं आहे. आणि जर मी आज तुझ्या या प्रश्नाची उत्तरं नाही दिली तर माझ्याबद्दलचं तुझ्या मनातलं द्वंद्व कायम राहील, म्हणून मला हे बोलणं गरजेचं आहे. आणि रामकृष्ण परमहंस बोलतायत, सांगू म्हटले नरेंद्र, तोच आहे मी, रामे कृष्ण आहे तेच स्वरूप आहे. हे दुःख भोगावं लागतं. आलिया भोगासी असावे सादर. हे भोग याच ठिकाणी भोगायचे, परत परत हे भोग आपण या ठिकाणी देवाची प्रार्थना करायची आणि हे माझे भोग संपुष्टात आण म्हणायचं आणि परत या ठिकाणी भोग भोगण्यासाठी यायचं, हे मला परवडणार नाही. मग याच ठिकाणी या बोधाचा मला या दुःखाचा बाध झाला पाहिजे. मी पूर्ण बोधावर आरूढ आहे, त्या स्थितीमध्ये मी देवाकडे गेलो पाहिजे. या ठिकाणी परत परत हे भोग भोगण्यासाठी इथं येण्याची गरज नाही.
भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे संचिताचे, भोगणे ते फळ.
वा.
वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ, वाहिल्या उद्वेग केवळ, वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ.
भोगणे ते फळ.
भोग नेते फळ संचिताचे. महात्म्याच्या जीवनामध्ये दुःख येते. महात्म्याच्या जीवनात दुःख येते म्हणजे का महात्म्याच्या जीवनात दुःख येऊच नाही का? अहो हे सर्व गोष्टी आहेत संचिताचे आहेत, ते प्रारब्धाचा भाग आहे. प्रारब्ध भल्या भल्याला चुकलं नाही, महात्म्यांना देखील प्रारब्ध चुकलं नाही. त्या दुःखाला त्यांना सामोरं जावं लागलं, गेले. नंतर स्वामी हा विवेकानंदांनी सांगितलं, हा अनुभव ज्यावेळेस सर्व शिष्यमंडळीमध्ये स्वामी बोलत होते त्यावेळेस त्यांच्या डोळ्याला धारा लागल्या होत्या आणि बोलत होते, अहो माझ्या अंगावरती वीज जर कोसळली असती तर मी इतका आश्चर्यचकित झालो नसतो किंवा इतका भयभीत झालो नसतो, पण माझ्या गुरुजींचं ते वाक्य वीज कोसळावी असं वाक्य माझ्या अंगावरती पडलं. हा, माझ्या कानामध्ये असं वाक्य ते घुमलं की अरे विवेक विवेका, अर्थात हा जो प्रवास चाललाय माझा तो राम आणि कृष्ण मीच आहे ही अनुभूती देणारे. या ठिकाणी शरीर सांडायचंय, टाकून द्यायचंय. या शरीराचा जोपर्यंत आपल्याला चांगला उपयोग करता येईल तोपर्यंत करून घ्यायचा, पण ज्या दिवशी मात्र हे सर्व संपल त्या दिवशी सोडून द्यायचं. त्याचं तादात्म्य सुटलं पाहिजे, हे शरीर माझं नाही. अर्थात हे सर्व आहे ते ईश्वर निर्मित आहे, या ठिकाणी माझा कुठलाही अंश नाही. असं जर आपण ठरवू तर खऱ्या अर्थाने आपण त्या वेदांताच्या उच्च बोधावर जाऊ. या ठिकाणी सृष्टी दिसते, पण या सृष्टीचा आणि माझा काही संबंध नाही. या ठिकाणी माझा आणि ह्या सृष्टीमधल्या कोणाचाही काहीही संबंध नाही, काहीच नव्हे, कोणी गावीचा पास कोणाचाच नाही, मी कोणाचाच नाही. फक्त या ठिकाणी आलोय, तात्पुरतं मायेच्या जाळ्यामध्ये अडकलोय, ममत्व तयार झालं, हे माझे ते माझे ते माझे, हे प्रेमाचे ते प्रेमा, कुठपर्यंत? जोपर्यंत हे ममत्व आहे. पण त्या ममत्वाचा बाद करायचा. गिळूनी सांडिले कलेवर भव भ्रमाचा आकार. अर्थात हे जे भासतंय आपल्याला, जगत भासतंय, ते कशासारखं भासतंय? वेदांताचा प्रसिद्ध दृष्टांत आहे. काय म्हटले? दोरीवरती साप भासतो. वेदांताने त्याचं छान वर्णन केलेलं आहे. मंद अंधकार आहे. हां, मंद अंधकार. मंद अंधकार म्हणजे दिवस मावळलेला आहे आणि फार अंधकार नाही, फार उजेड नाही, अशा मंद अंधकारामध्ये दोरी पडलेली आहे. आणि दोरी पडली ती दोरी नाही, त्या ठिकाणी काय भासलं? साप. बरं, नुसतं इतका भासला असं नाही, त्याच्यावरून पाय पडला आणि तो मला चावला, चावल्याच्या नंतर लहरा पण सुरू झाल्या. डॉक्टरनी पण सांगितलं का अहो विषबाधा झाली यांना, बरोबर सापच चावला. म्हणजे इतक्यापर्यंत हे प्रकरण जातं. वास्तविक पाहता तो साप होता का? नाही. हा, न झाला प्रपंच आहे परब्रह्म. ते सर्प नव्हता. या ठिकाणी प्रपंच म्हणून कुठली गोष्ट अस्तित्वात नाही. वेदांताचं म्हणणं आहे बरं हे. हा, या ठिकाणी कुठलीही गोष्ट अस्तित्वात नाही.